बदलापूरमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलंय. बदलापूरच्या श्री गणेशा मूर्तिकार सेवा संस्था या मूर्तिकारांच्या संघटनेच्या वतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष उल्हास आंबवणे यांनी दिली आहे. येत्या 16 मार्च रोजी बदलापूरच्या गांधी चौकातील मराठी शाळेत हे प्रशिक्षण शिबिर पार पडणार आहे. यावेळी विद्यार्थ्यांना शाडूची माती दिली जाणार असून त्यापासून गणेश मूर्ती कशी तयार करायची याचं प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना मूर्तिकलेची आवड लागावी आणि भविष्यात शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करणारे अधिकाधिक मूर्तिकार तयार व्हावेत या हेतूनं हे शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष उल्हास आंबवणे यांनी दिली आहे.
हा आम्ही शाडूच्या मातीच्या मूर्ती बनवण्याचा उपक्रम करत असतो आणि तो एक दिवसाचा शिबिर आम्ही ह्या शाळेमधनं जे शाळेचे विद्यार्थी आहेत 5वी ते 9वी ह्या विद्यार्थ्यांना भाग घेत असतो, देत असतो आणि जेणेकरून हे मातीच्या मूर्ती बनवण्याचं हे प्रशिक्षण देण्याचा ह्याचा उद्देश असं का एक कारागीर तयार झाला पाहिजे का जेणेकरून प्रत्येक ह्या मुलांनी पुढे पुढे चाललं पाहिजे. हा कार्यक्रम आता ह्यावेळेस 16 मार्चला आहे, रविवार आहे, एक दिवसाचा शिबिर आहे, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. मराठी शाळा आपला गांधी चौक तिथे ठेवलेलं आहे. तर विद्यार्थी आता ह्यावेळेस 700 ते 800 विद्यार्थी भाग घेणार आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.